ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी. एकीकडे मराठा आरक्षणासाठी आंदोलनासाठी एकंदरीत मोर्चा सुरू होता आणि त्याचवेळी पडद्यामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन यशस्वीरित्या हाताळलेलं आहे. टीका होत असताना फडणवीस आरक्षणाबाबत काम करत होते आणि सातत्यानं याचा विचार विनिमय सुद्धा सुरू होता. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमका कसा पुढाकार घेतला जाणून घेऊयात. पडद्यामागे राहून सातत्यानं कायदेशीर सल्लामसलत केली. राज्याचे महाधिवक्ता आणि मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमित्या या संदर्भात 4 बैठका घेण्यात आल्या. मागण्यांच्या अनुषंगानं मसुदा तयार करण्यात आला. प्रत्येक निर्णयाचा GR तयार ठेवण्यात आला. संपूर्ण तयारी केल्यानंतरच मंत्रिमंडळ उपसमितीला चर्चेला पाठवण्यात आलं. जरांगेंना तो पहिल्या बैठकीमध्ये मान्य करावा लागला. कुठेही चर्चेच्या फेऱ्या कराव्या लागल्या नाहीत. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, एकीकडे हे आरक्षण सुरू होतं, सातत्यानं जरांगे पाटलांकडून आश्वासनं असतील त्यांची मागणी केली जात होती, मात्र दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी पडद्यामागे राहून हे आंदोलन यशस्वीरित्या हाताळलेलं आहे. त्याची प्रक्रिया नेमकी कशी होती?
वास्तविकतेत जरांगे विरुद्ध देवेंद्र फडणवीस असं चित्र तयार केलं गेलं आणि जरांगे हे चेहरा होते, पण त्यामागे अनेक राजकीय पक्षांतर्गत असोत किंवा विरोधक असोत असे चेहरे काम करत होते का अशा स्वरूपाची चर्चा राजकीय वर्तुळात होती. मात्र या सगळ्या अतिशय कुशल अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय संयम ठेवत एक भूमिका घेतली होती सकारात्मक, की कोणत्याही परिस्थितीत जितकं कायद्याच्या चौकटीत शक्य आहे त्या अनुषंगाने सर्व काही करणं. मुळात या संपूर्ण प्रक्रियेमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस हे कायदेशीर बाबींकडे स्वतः लक्ष देत होते. विधी व न्याय विभागाच्या खातं त्यांच्याकडे आहे, तसंच महाधिवक्ता यांच्याशी संवाद होते आणि मंत्री उपसमितीचे प्रमुख असणारे विखे पाटील आणि इतर सहकारी यांच्याशी ज्या बैठका होत होत्या त्या अनुषंगाने पुढच्या कालावधीमध्ये कशा स्वरूपाचे अध्यादेश काढता येतील, कशा स्वरूपाची भूमिका घेता येईल याची चर्चा करत होते. आपणास माहीत आहे की जरांगे यांची जी टीका होती ती अतिशय पर्सनल लेवलची होती. विरोधकांकडनं सुद्धा देवेंद्र फडणवीसांना पर्सनल लेवलला टार्गेट केलं गेलं होतं आणि सोशल मीडियामध्ये जर पाहिलं तर फडणवीसांच्या जातीपासून ते त्यांच्या आधीच्या कृतीपर्यंत सगळीकडे त्यांना व्यक्तिगत टार्गेट केलं जात होतं. पण अकेला देवेंद्र काय करू शकतो हेच त्याला प्रत्युत्तर देण्याचं काम त्यांच्या कृतीतून दिसलं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पडद्याआड राहत देवेंद्र फडणवीसांनी जी कायदेशीर भूमिका घ्यायची असते किंवा जे कायद्याच्या चौकटीत राहून काम करायचं आहे ते करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि जरांगे हे प्रकरण वेगळ्या पद्धतीने हाताळलेलं आहे. अनेक वेळा असं म्हटलं जात होतं की जरांगे यांना मुंबईतच का आणलं गेलं, मुंबईत आल्यानंतर ज्या पद्धतीने घडामोडी घडल्या होत्या त्याच्यावरनं कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न उपस्थित होत होते, देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. इतकंच नव्हे तर काही मराठा बांधवांच्या वतीने काही सोशल मीडियावर अतिशय वेगळ्या पद्धतीचे ट्रोलसुद्धा केले जात होतं. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी स्वतः संयम राखत पडद्याच्या आड राहत सगळ्या काही भूमिका घेतल्या गेलेल्याचं दिसून येते. आणि विशेष म्हणजे आत्ता आपण नागपूरवरून त्यांची प्रतिक्रिया ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस सुद्धा या संपूर्ण गोष्टीचं श्रेय त्यांनी मंत्री उपसमितीला दिलं आवर्जून, कारण की विखे पाटील याच्यामध्ये सुद्धा एक महत्त्वाचा रोल होते. विखे पाटील हे अप्रत्यक्षरित्या जरांगेंशी संवाद त्यांच्या टीमशी करत होते आणि कुठल्या गोष्टी होऊ शकतात, कोणत्या गोष्टी होऊ शकत नाहीत हेही तितके स्पष्ट पद्धतीने सांगत होते. या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस हे पडद्याआड फार मोठा एक रोल करताना दिसून आलेले आहेत.
अगदी आणि त्यांच्या नियोजनाचे हे सकारात्मक परिणाम आपण पाहतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.